नमस्कार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळमना येथे आपल्या सर्वांचं स्वागत. आज आमचे इयत्ता दुसऱ्या वर्गाचे विद्यार्थी पाठ आहे चतुर हिराबाई या पाठाचं नाट्यीकरण दृष्ट्या सादरीकरण दा- करून दाखवणार आहेत. चला तर मग विद्यार्थी कशा प्रकारे सादरीकरण करतात. पहाट झाली, माणिक झोपेतून उठला, बाहेर आला आणि पाहिलं तर त्याला एकच बैल दिसला.
अगं हिराबाई, चल लवकर इकडे ये हिराबाई.
काय काय झालं? काय झालं?
हे बघा, आपला एकच बैल कुठं गेला?
असेल.
अरे देवा, कुठे गेला असेल?
चल.
चला आपण बैलाला शोध बैलाला शोधूया.
आता काय करावं?
चला आपण बैल बाजारात जाऊ.
अशा प्रकारे माणिक आणि हिराबाई बैल बाजारात जायला निघाले.
हा आहे का आपला बैल?
नाही नाही.
हा आहे का?
नाही नाही.
हिराबाई अचानक ओरडली,
अहो, हा वाला पहा, आपला बैल. चोर सापडला.
पण चोर मी चो बैल चोरला हे कबूल करायला तयार नव्हता. चोर घाबरला, पण तो न दाखवता म्हणाला,
नाही हो, माझा बैल आहे. नाही नाही, हे माझा बैल आहे. माझा आहे. काय झालं?
असं करता करता हिराबाईला एक युक्ती सुचली.
आता सांग, बैलाचा कोणता अ, डोळा अधुरा आहे? हम्म, डावा, नाही नाही, उजवा. डावा, नाही नाही, उजवा. डावा, नाही नाही, उजवा.
हा, असं डावा उजवा करता करता चोर घाबरला आणि मग बै- हिराबाईनं बैलाच्या डोळ्यावरचा हात काढला आणि म्हणाली,
हा बघ, कोणता अधुरा डोळा नाही. यामुळे हे माझा बैल आहे. अहो, तुम्ही काय बघता? पोलिसांना फोन करा.
हॅलो पोलीस, बैल बाजारात लवकर या.
एवढ्यात लोकांची गर्दी झाली आणि चोर घाबरला.
अहो, काय झालं?
यांनी आमचा बैल चोरला.
ए,
खरं सांग, बैल कोणाचा आहे?
नाही नाही.
हा, माझी.
नाही नाही, माझ्यासोबत ही गलती झाली.
काय झालं?
हा बैल माझा नाही. मी ह्यानंतर चोरी.
करणार नाही.
या
माझं चुकलं, बैल माझा नाही.
आणि अशा प्रकारे पोलीस चोराला घेऊन गेले आणि अशा प्रकारे माणिक आणि हिराबाई आपल्या बैलाला घेऊन आनंदाने आपल्या घराकडे निघाले. या गोष्टीवरून असं लक्षात येतं की चोरी कधीही करू नये.
Thank you. Thank you.